मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापूर इथं अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार असल्याचं मुख्य न्यायमूर्ती मुंबई हायकोर्ट यांनी नोटिफिकेशन प्रसिद्ध केले. कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष व्ही आर पाटील यांनी याबाबत माहिती दिली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापूर इथं अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे. मुख्य न्यायमूर्ती मुंबई हायकोर्ट यांनी नोटिफिकेशन प्रसिद्ध केलं असल्याची माहिती खंडपीठ कृती समितीचे निमंत्रक आणि कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष व्ही आर पाटील यांनी दिली आहे. कोल्हापूरमध्ये उच्च न्यायालयाच्या खंडपीठामुळं कोल्हापूर, सांगलीसह सहा जिल्ह्यांच्या चाळीस वर्षाच्या लढ्याला यश मिळाले. कोल्हापूरमध्ये उच्च न्यायालयाच्या खंडपीठाला मान्यता मिळाल्यानं आता पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांना त्याचा फायदा होणार आहे. खंडपीठासाठी अनेक आंदोलनं करण्यात आली. अखेर प्रदीर्घ कालावधीनंतर या लढ्याला मोठं यश आलंय.